नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 16 डिसेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात, त्याचबरोबर कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालाचे होणारे बदल पाहायला मिळतील. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या नवीन कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळत होते, परंतु एवढ्या 2 ते 3 दिवसामध्ये बऱ्यापैकी कांद्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. तर मीडियम साईजच्या मालासाठी साधारणतः उठाव कमी पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, परंतु उठाव कमी झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्यांच्या दरावरती 3 ते 4 दिवसापासून आपल्याला पाहायला मिळतोय. तर सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर 25 ते 30 रुपये चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते आणि जास्तीत जास्त एक नंबर टॉप क्वालिटी असेल तर एखाद दुसऱ्या वकलसाठी साधारणतः 34 रुपयापर्यंत उच्चांकी दर साधारणतः मार्केटमध्ये पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, नवीन कांद्याची आवक बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील कांद्यासाठी दर पाहायला होता. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्याची आवक आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतं. तर आज सरासरी जर पाहिलं तर 25 ते 30 रुपयांचा दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. आवक मीडियम आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्याची आवक जी आहे ते लहान साईजमध्ये देखील कांदा पाहायला मिळतोय. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.